नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले व तदनंतर कर्मवीर चौकामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी विजयकुमार धुळा, पन्ना नवले व जिल्हा काँग्रेस सरचिटणीस सुभाष तात्या खोत यांच्या हस्ते कर्मवीर अण्णा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीचे उपस्थित आणि फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी स्वागत व प्रास्ताविक विठ्ठलराव काळे व शेवटी आभार अरुण पळसुले यांनी मानले. यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कारकिर्दीविषयी माहिती सांगितली. यावेळी पावगोंडा पाटील, श्रीधर बारटक्के, अनिल मोहिते, प्रमोद आवळे, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, शमशाद नायकोडी, जन्नत नायकोडी, शिवाजी सावंत, नामदेव पठाडे, राजू कांबळे, कुदळे अण्णा इत्यादी मान्यवर उपस्थित होते.